मुंबईनंतर अंमली पदार्थाच्या विळख्यात सापडलेल्या पुणे शहराला वाचवण्यासाठी पोलिसांची जेव्हा नजर वळाली, तेव्हा आता पुणे जिल्ह्यातल्या दौंडच्या कुरकुंभचा केमिकल झोन या नजरेत सापडला आहे. पुण्यामध्ये 2 दिवसापूर्वीच गुन्हे शाखेनं केलेल्या कारवाईमध्ये तिघा जणांना अटक करण्यात आली होती आणि त्या तिघांकडं 2 कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीचं ड्रग, मेफेड्रिन ड्रग सापडलं होतं. यानंतर पोलिसांनी केलेल्या चौकशीत ह्या मेफेड्रिन ड्रगचं कनेक्शन कुरकुंभ MIDCत आढळलं आहे. म्हणूनच आज सकाळी पुणे शहर पोलिसांचा 10 गाड्यांचा ताफा MIDCमध्ये आला होता आणि त्यांनी अर्थ केमिकल कंपनीच्या लॅबोरेटरीच्या कंपनीमध्ये धाड टाकली आणि यामध्ये 52 किलो मेफेड्रिन ड्रग सापडलं, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारातील किंमत 100 कोटी रुपयापेक्षा अधिक आहे. म्हणजेच कुरकुंभमध्ये हे ड्रग तयार केलं जात होतं. हे आता निष्पन्न झाल्यानंतर आता पोलीस याची सखोल चौकशी करत आहेत. दौंड तालुक्यातल्या कुरकुंभ MIDCतील अर्थकेम लॅबोरेटरी कंपनीवर आज पोलिसांनी धाड टाकली आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर हे मेफेड्रिन ड्रग सापडलं आहे. आणि हे मेफेड्रिन ड्रग परदेशी पेडलरच्या माध्यमातून परदेशामध्ये विकलं जातं. तसंच शहराशहरामध्ये मेफेड्रिन ड्रग हे युवकांमध्ये देखील पसरवलं जात आहे आणि अंमली पदार्थांच्या नशेमध्ये युवकांना अडकवण्यासाठी या मेफेड्रिन ड्रगचा वापर केला जातो आणि त्याची निर्मिती ही ग्रामीण भागात होत असल्याने सगळीकडे खळबळ उडाली आहे. या सगळ्या घटनेची चर्चा अतिशय होत असून दौंड तालुक्यातील कुरकुंभचं नाव आल्यानं अनेकांना धक्का बसला आहे आणि तालुक्यात देखील खळबळ उडाली आहे. या आजच्या कारवाईनं अनेकांची घाबरगुंडी उडाली असून अनेक कंपन्यांमध्ये याची दहशत होती. आज दिवसभर हे चित्र होतं दौंड तालुक्यातल्या कुरकुंभ MIDCमध्ये. राजेंद्र झेंडे, Mahanews LIVE, Daund.